श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मंडळी, मी आज एक नवीन विषयासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुमचे मुलं खूप काही हट्टी आहेत, तुमचे मुलं अभ्यास करत नाही, तुमच्या मुलांचं अभ्यास करण्यामध्ये लक्ष लागत नाही, तुमच्या मुलांना अभ्यास करावंसं वाटतं पण अभ्यास होत नाही. परत अभ्यासाविषयी तुमच्या मुलांच्या कोणत्याही समस्या असू द्या, आज मी जे काही उपाय सांगणार आहे ते तुम्ही करा. आई पण करू शकते, वडील पण करू शकते किंवा मुलं पण करू शकतात. आणि हे उपाय बघा आपल्या मुलांसाठी आहे, अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, हेच आवर्जून तुम्ही करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक जरूर करा, म्हणजे मी जे दुसरा व्हिडिओ टाकेन ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. चला तर मंडळी, आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे. आपलं आपले मुलं बघा, आपली प्रॉपर्टी आपली मुलंच असतात, आपलं धन हे मुलं असतात. आपण ह्या धर्तीवर किती दिवस राहतो आणि जे पाठीमागं काही धन सोडून जातो ते मुलं रूपी धन असतं. म्हणून आपल्या मुलांची प्रगती व्हावं, मुलं चांगले वळणात लावं लावावं, मुलगं मुलं संस्कारी बनावं, चांगले अभ्यास करावं, त्यांच्या जीवनामध्ये यशाची पायरी मुलं चढतच राहावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. पण काही कारणाने मुलं असं करत नाहीत, उद्धटपणासारखं वागतात, आईवडिलांचं ऐकत नाही आणि मग मुलांचं हळूहळू काहीतरी त्यांचं अपयश यायला लागतं. मग सगळ्यापेक्षा जास्त त्रास कुणाला होतं तर ते आईवडिलांना होतं. म्हणून आपलं मुलं आपल्या एखादी वेळेस थोडं धन कमी आलं तरी चालेल, आपलं बिझनेस थोडा कमी चाललं तरी चालेल, पण आपल्या मुलांचं नुकसान होत असेल, आपले मुलं प्रगती होत नसेल तर सगळ्यापेक्षा जास्त त्रास ते कुणाला होतं म्हणजे आईवडिलांना. म्हणून आपले मुलं चांगले यशस्वी पायरी चढण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला दररोज हा एक अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय एकदम सोपा आहे. आपल्याला एक ग्रंथ लागणार आहे. आपण श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये हे ग्रंथ कुठं पण तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्हाला ऑनलाईनसुद्धा भेटून जाईल. तर तो ग्रंथ कोणता आहे? नवनाथ भक्तिसार. हा ग्रंथ आणायचा आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथ आणायचा आहे आणि आपल्याला रोज संध्याकाळी सातच्या नंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथ आणण्याच्या नंतर पूर्ण ग्रंथ आपल्याला रोज वाचायची गरज नाही, फक्त नवनाथ भक्तिसार ग्रंथामधलं पाचवा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. दररोज पाचवा अध्याय संध्याकाळी सातच्या नंतर देवाजवळ एक दिवा आणि अगरबत्ती लावून आपल्या मुलांसाठी मुलं अभ्यास करावं, मुलं चांगले वागावं, मुलं उद्धटपणासारखं वागू नये, मुलांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी आपण रोज संध्याकाळी सातच्या नंतर नवनाथ भक्तिसारमधला पाचवा अध्याय रोज वाचायचा आहे. हे अध्याय आई पण वाढू वाचू शकते किंवा वडील पण वाचू शकतात. आई वडील जे काही सेवा करतात ते साहजिकच आहे, आपल्या मुलांनाच त्याचं फळ प्राप्त होत असतं. म्हणून आई वडील केलं तरी ते मुलाला लागून जातात आणि मुलांचं पण चांगलं होत जातं. तर ही एक छोटीशी सेवा आहे, तुम्ही आवर्जून करा, तुमच्या मुलांची प्रगती होईल, मुलं बुद्धिवान होईल आणि मुलं अभ्यासामध्ये हुशार होऊन तुमच्या मुलं प्रगतिशील होईल. धन्यवाद. ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट जरूर लिहा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.